नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती दर्यापूर, जात आहे ए चार आठ चारशे अडुसष्ट लांब स्टेपल, आवक आली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे आष्टी वर्धा, जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आली एकशे बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली एक हजार एकशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली एक हजार सातशे बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे प सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे एच एल एम I मध्यम स्टेपल, आवक आली दोन हजार चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली तीन हजार दोनशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज, जात आहे लोकल, आवक आलेली चार हजार एकशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली आठशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.